Hello friends, welcome back. आणि आज आम्ही आलेलो आहोत खूप छान असं एक्झिबिशन, एक्झिबिशन आहे, फेस्टिवल एक्सप्लोअर करण्यासाठी. आणि हे आहे बुक फेस्टिवल आणि हे आहे फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे हे एक्झिबिशन. तर चला जाऊन एक्सप्लोअर करूया. मागच्या वर्षीसुद्धा आम्ही हे एक्झिबिशन एक्सप्लोअर केलेलं आहे, तर त्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड आहे आपल्या चॅनलवरती, तर तोही जाऊन बघा आणि हा व्हिडिओसुद्धा पूर्ण बघाल. तर खूप छान बुक्स इथं आपल्याला आणि नवनवीन लेखकांचे बुक्स आपल्याला इथं बघायला भेटतात. तर चला जाऊया आणि एक्सप्लोअर करूया कसं आहे हे फेस्टिवल.
तुम्ही वाचनप्रेमी असाल, तुम्ही पुस्तकप्रेमी असाल तर हे एक्झिबिशन तुमच्या कामाचं आहे. एंट्री एकदम Free आहे. 13 डिसेंबर ते 21 डिसेंबरपर्यंत आहे. इथं तुम्ही बुक्स खरेदी करू शकता. 10%पर्यंत डिस्काउंट आहे. तर आपण हेही बघूया कोणते कोणते बुक्स आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारचे बुक्स आहेत. संध्याकाळी इथं बरेचसे प्रोग्राम्स देखील आहेत, तर तुम्ही तेही अटेंड करू शकतात. तर चला एक्सप्लोअर करूया हे पुणे फेस्टिवल. हे आगळं वेगळं आहे, खूप छान आहे आणि आत्ताच्या डिजिटल युगात पुस्तकाचं महत्त्व खूप आहे, ते तुम्हाला हे एक्झिबिशन बघून नक्कीच कळेल.
तर बघा, आलोय आपण फर्ग्युसन कॉलेजच्या आतमध्ये आणि मागच्या वर्षी खूप छान डेकोरेशन केलेलं होतं आणि ह्या वर्षी खूप छान डेकोरेट केलेलं आहे. तर हे बघा, इथं किती छान स्टॅच्यू आहे बुक वाचत असतानाचा. त्यानंतर इथं वरती छान असं मस्तपैकी बुक्स लावले आहेत, डेकोरेशनच्या सगळ्या वस्तू लावलेल्या आहेत, मस्त डेकोरेट केलेलं आहे. त्यानंतर इकडे बघा पेन्सिल्स. हे बघा, इथं अशी गाडी पण ठेवली आहे, मोफत आहे. चालत जायचं नसेल तुम्हाला, तुमच्यासोबत वृद्ध असतील, लहान मुलं असतील, तर तुम्ही ह्या गाडीतही जाऊ शकतात. आणि डेकोरेशन बघा इतकं सुंदर आहे, मस्त आहे. सर्व ठिकाणी खूप छान डेकोरेट केलेलं आहे. इतकं सुंदर डेकोरेशन केलेलं आहे सगळ्या ठिकाणी. आणि असे मस्त जागोजागी छान असं डेकोरेशन केलंय. इथं तुम्ही छान फोटोही काढू शकता आहात. खूप छान सेल्फी पॉइंट्स आहेत.
वाव, समोर बघा तुम्ही किती छान डेकोरेट केलेलं आहे. लास्ट टाइम पण खूप छान डेकोरेट केलं होतं इथं आणि ह्या वर्षी खूप छान डेकोरेट केलेलं आहे. तर हे बघा, इथं जेवढे दिवस बुक फेस्टिवल आहे तेवढे दिवस इथं प्रोग्राम्स पण होणार आहे. तर हे आहे मेन एंट्री इथली बुक फेस्टिवलची. तर चला जाऊन बघूया कसं आहे हे दालन.
येथे विविध खेळ, उपक्रम आणि मजा मस्तीचा.
तर इकडे स्टेज आहे जिथं इव्हिनिंगला प्रोग्राम्स होत जाणार आहेत. तर डेली संध्याकाळी एक प्रोग्राम होणार आहे इथं. किती सुंदर आहे बघा, किती छान इथं सेल्फी पॉइंट म्हणता येईल किंवा डेकोरेशन केलेलं आहे. तर किती छान आहे हे, शिवाजी महाराज आहेत, मस्त आहे. आणि आता आपण जातो आहोत बुक्स बघायला. चला, खूप स्टॉल्स आहेत इथे, बरेच स्टॉल्स आहेत. हे बघा, भोपालच्या इथून पण आलेले आहेत स्टॉल लावायला, एक तारा ट्रस्ट वाले, तर त्यांचाही स्टॉल आहे इथं.
शांती प्रकाशन यांचा सुद्धा स्टॉल आहे इथं आणि त्यांचे पण बरेच बुक्स आहेत.
5 ह्याच्यामध्ये 2, 3, 4, 5.
या साहित्यिक उत्सवाचा नक्की लाभ घ्या.
ते लेखक महाराष्ट्र शासनाच्या गॅझेटियरमध्ये काम करायचे. त्यांनी प्रत्यक्ष प्रत्येक किल्ला पाहिलेला आहे.
साहित्य रसिकांसाठी पुणे पुस्तक महोत्सवात आहे ऑथर्स कॉर्नर, म्हणजे लेखक कोपरा, जिथे होत आहे
काय ते नकाशे काढले, कुठे आहे काय ते दिले ते.
नकाशे सगळे ऐतिहासिक, भौगोलिक, सामाजिक सगळं आहे त्याच्यात किल्ल्याविषयीच.
नवनवीन पुस्तकांचे प्रकाशन आणि तुमच्या भेटीला येत आहेत तुमचे आवडते लेखक आणि प्रकाशक.
गॅजेट
हम्म?
तरी ऑथर्स
25 रुपये.
किल्ले महाराष्ट्रातील
कॉर्नरला नक्की भेट द्या.
हम्म.
पुस्तकप्रेमी वाचकांमध्ये असलेल्या खवय्यांसाठी आहे खाद्य महोत्सव.
हम्म. हे दख्खनचं आहे, ते वऱ्हाड साईडचं, हे खानदेश आपल्याकडचं
प्रवेशाच्या समोरील बाजूस आहे खाऊगल्ली.
सगळे
तरी सर्व
दख्खन आहे, कोकणचं
किल्ले 5 ह्याच्यामध्ये त्यांनी हे केलं, कव्हर केले.
पुस्तकप्रेमींनी या खाद्य मेजवानीचा आस्वाद घ्यावा.
ते कव्हर केले.
आणखी बघा छोटे छोटे, म्हणजे आपण 300 किल्ले धरून चाललोय.
बरोबर.
विजडम ग्रंथ पब्लिकेशन्स वाल्यांचा स्टॉल आहे आणि इथं कर्णपुत्राचं पण बुक आहे.
मेळघाटावरती पुस्तक आहे. चित्रावरनं तर कळतंय की मेळघाटाचं सगळं स्टोरी याच्यामध्ये असणार आहे. अरे घे तू याला.
घेतले.
तर हे आहेत मिस्टर सौरभ वागडे आणि त्यांचे देखील खूप अप्रतिम असे बुक्स आहेत, आपण बघू शकतो. डिटेक्टिव्ह अल्फा आणि मखमली मोहनलाल. तर हे त्यांचं प्रकाशन आहे.
तर हे रिसेंटली पब्लिश झालेलं आहे ह्याच महिन्यामध्ये आणि थेट आपण <laughs> इथे त्यांना घेऊ शकतो. कसा आहे प्रतिसाद आता ह्या बुक्सला?
खूप छान आहे, खूप छान आहे. म्हणजे मी पब्लिश आता 10 डिसेंबरला पब्लिश झाली बुक्स. त्याच्या 2 दिवस आधी मी प्री बुकिंग लॉन्च केलं होतं ऑनलाईन, ज्यांना बुक करायचं आहे तर 200च्या वरती कॉपीज ऑलरेडी पब्लिश व्हायच्या आधीच बुक झाल्या होत्या.
वाव,
So very good response. आणि बुक फेस्टिवलचं तर तुम्ही पाहताच आहे, भरपूर लोक आहेत आणि त्यातल्या सस्पेन्स थ्रिलर लवर्स पण खूप भरपूर आहेत. खूप छान रिस्पॉन्स आहे.
हो, ऍक्च्युली ती पण सस्पेन्स थ्रिलर लवर आहे.
अच्छा, क्या बात, क्या बात.
घ्यायचे होते. म्हटलं चल पहिले आपण इकडे जाऊया आणि मग बघूया. आता अवेलेबल आहे ते बुक्स 21 तारखेपर्यंत इथं, पण अमेझॉनवरती देखील हे बुक्स तुम्हाला भेटतील. तर मॅडमांनी एक बुक घेतलेला आहे फायनली, कारण त्यांनाही सस्पेन्स, थ्रिल आणि डिटेक्टिव्ह आवडतात.
नक्की वाचा आणि अभिप्राय कळवा.
तर आत्ता आपण आहोत विवेक प्रकाशनच्या स्टॉलवरती आणि इथे एक छान बुक भेटलेला आहे आपल्याला, तंजावरचे मराठे, त्याचप्रमाणे दक्षिण पर्व, टिळकांवरती देखील एक छान पुस्तक आहे, जसे की सूर्याचे तेज, त्याचप्रमाणे अण्णाभाऊ साठेंवरती आहे. डायरीज.
डायरी आहे, ज्यात तुम्ही रायटिंग पण करू शकतात किंवा ड्रॉइंग वगैरे पण काढू शकतात.
तर हिंदी भाषेवरती तुम्हाला काय रिसर्च करायचं असेल तर इथं खूप छान असे पुस्तकं आहेत, जसं Spain to Hindi, Russian to Hindi, Farsi to Hindi. तर तुम्ही काय रिसर्च करत असाल तर त्यासाठीचे लागणारे बुक्स देखील आहे, जसं की हा एक स्टॉल आहे रिसर्च बुक रिलेटेड. सो त्याचप्रमाणे शिवाजी महाराज, हे खूप छान आहे, इकॉनॉमी ऑफ मराठा किंगडम. तर त्यावेळच्या अर्थशास्त्राबद्दलचं हे बुक आहे. जस्ट एकदा आपण त्याचं इंडेक्स बघूया, कंटेंट काय काय आहे. तर रेव्हेन्यू ऍडमिनिस्ट्रेशन कसं होतं, इकॉनॉमी कशी होती, फॉरेन ट्रेड कसा होता, करन्सी सिस्टम काय होती, याची डिटेल्ड माहिती आहे याच्यामध्ये. राधा, पार्वती, उर्मिला.
तर खूप छान कथांचे बुक्स आहेत इथं, इंग्लिश, हिंदी, मराठी अशा डिफरंट डिफरंट लँग्वेजेसमध्ये सेम बुक तुम्हाला भेटेल. मधुराताईंचे देखील खूप सारे पाककलेवरचे पुस्तक आहेत इथं. आपण आहोत साधा पब्लिकेशनच्या स्टॉलवरती आणि इथं देखील खूप छान अशी सुंदर मराठी पुस्तकं आहेत. आत्ता आपण आहोत अभिजात प्रकाशनच्या स्टॉलवरती आणि इथं बुक्स आहेत मोठ्या मोठ्या नेत्यांचे, जसं की हिटलर, इंदिरा गांधी, दुसरे महायुद्ध, त्याचप्रमाणे व्याध, त्याचप्रमाणे चाफेकर, वासुदेव बळवंत फडके आणि सावरकर. अजिंठा वरती एक बुक सापडलंय, बघूया काय आतमध्ये त्याच्या.
अजिंठ्याचं बुक लेणी आहे.
लेण्यांबद्दलची माहिती आहे, लेण्या नंबर 22 आणि चित्र देखील आहेत लेण्यांची तिथल्या. तर खूप छान सुंदर बुक आहे.
तर अथर्व पब्लिकेशन्सचा स्टॉल आहे इथं आणि इथं खूप छान बुक्स आहेत. बहिणाबाई आत्मचरित्राचं आहे, गाण्यांचं आहे, कहाण्यांचं आहे, तसंच खानदेशी लोकसाहित्यावरती पण पुस्तक आहे, तसंच आदिवासी संस्कृतीचं पण त्यांच्याकडे बुक आहे. तर छान आहे हा स्टॉल. तर हे बघा, इथं आम्हाला कोणतं बुक भेटलंय, खानदेशातील लोकसंस्कृती.
इतिहास, संस्कृतीचे स्वरूप, वाटचाल.
आणि हे लिहिलं आहे डॉक्टर मधुचंद्र भुसारे यांनी.
ॲक्च्युली 1000पेक्षा जास्त स्टॉल्स आहेत आणि लाखोपेक्षा जास्त बुक्स आहेत, त्यामुळे ईच अँड एव्हरी स्टॉल दाखवता येत नाही आहे किंवा ईच अँड एव्हरी बुक्स बघता येत नाही आहे. सो अजून बरेच दिवस आहे फेस्टिवल, तर तुम्ही या, तुम्हाला जो तुमचा आवडता सब्जेक्ट आहे तिथं त्याचा बुक तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. परिमल पब्लिकेशन्स याचे देखील एक छान कोश आहे इथं, संस्कृत टू हिंदी, त्याचप्रमाणे आहे Sanskrit to English, English to Sanskrit. तुम्ही कॉमर्सचे स्टुडंट असाल, टॅक्स विषय अभ्यास करायचा असेल तुम्हाला, तर तिथे भरपूर पुस्तकं आहेत. अकाउंटिंग, बिझनेस लॉज, आर्कॉलॉजीबद्दल तुम्हाला जर का खूप माहिती जाणून घ्यायची असेल तर हा बुक स्टॉल तुमच्यासाठी आहे. आहेत छान छान.
तर पुणेकरांचा भरघोस प्रतिसाद आहे या बुक फेस्टिवलला, म्हणजे पुस्तक महोत्सवाला. जबरदस्त अशी गर्दी आहे. या साईडला आहे चिल्ड्रन्स कॉर्नर आणि ऑथर्स कॉर्नर देखील. तर खूप जास्त स्टॉल्स आहेत, 1000पेक्षा जास्त. आणि जवळपास म्हणजे फिरायचं जर असेल आणि एक्सप्लोअर करायचं असेल तर दिवसही कमी पडू शकतो. आम्हाला तरी पण 3.5-4 तास लागले. तरी महत्त्वाचे महत्त्वाचे स्टॉल्स आम्ही बघितले तरीसुद्धा. तर 21 तारखेपर्यंत आहे, या नक्की भेट द्या आणि आम्हाला हे कळवा तुम्हाला हे कसं वाटलं पुणे पुस्तक महोत्सव.
तर हा होता आमचा आजचा ब्लॉग. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.